मेरा इतना बात मालूम, उसको सजा दे उनको ना, मेरा कलेजा फाट गए.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज राहुल गांधी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे आणि खास करून महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये ज्या ठिकाणी संविधानाच्या प्रतीची विटंबना झाली होती आणि त्याच्यानंतर झालेल्या आंदोलनानंतर पोलिसांनी जे कोम्बिंग ऑपरेशन केलं, घराघरांमधून लोकांना उचलून घेऊन गेलं आणि त्याच्यामध्ये Somnath suryavanshi या तरुण आणि अत्यंत होतकरू विद्यार्थ्याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. त्यांच्या फॅमिलीला राहुल गांधी यांनी भेट दिली. ही भेट देणं अत्यंत महत्त्वाचं होतं. ही फॅमिली काय म्हणते आहे, राहुल गांधी यांनी काय चर्चा केली याचा एक छोटा व्हिडिओ मी तुम्हाला सगळ्यात शेवटी दाखवणार आहे. पण त्याच्या आधी राहुल गांधी हे जे परभणीमध्ये Somnath suryavanshi यांच्या घरी गेलेले आहेत, त्यांची काय चर्चा झाली आणि राहुल गांधींचं काय म्हणणं आहे ते पाहूया. तर राहुल गांधी इथे गेल्याच्या नंतर अर्थात Somnath suryavanshi यांच्या घरी फक्त त्यांची आई आहे आणि ती आई अत्यंत विव्हळत रडते. म्हणजे मी तुम्हाला याच्या आधी सुद्धा व्हिडिओ दाखवला होता की ज्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीची आई म्हणते की माझा पोरगा संविधान वाचायचा, बाबासाहेबांची रोज गाणी ऐकायचा, समतेला मानायचा, अभ्यास करायचा, एवढी मोठी पुस्तकं होती त्याच्याकडे, माझ्या पोरांनी कधी कुणाला त्रास नाही दिला. या आंदोलनामध्ये पण त्यांचा मुलगा बसलेला दिसतोय वही आणि पेन घेऊन. एकही फोटो किंवा व्हिडिओ असा नाही आहे की ज्याच्यामध्ये Somnath suryavanshi याच्या हातामध्ये दगड आहे. बरं, हातामध्ये दगड जरी असता तरी पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांना मारायचा अधिकार नव्हताच, परंतु ती पोलीस कस्टडीमध्ये डेथ झालेली आहे. सुरुवातीला पोलिसांनी सांगितलं की हार्ट अटॅक आला आणि नंतर पोस्टमॉर्टममध्ये कळलं की नाही नाही सिव्हिअर इंजुरी झालेली आहे, सिरियस इंजुरी झालेली आहे, त्याच्यामुळे डेथ झालेली आहे. या फॅमिलीला यांनी भेट दिल्याच्या नंतर तिथे तुम्हाला एक मुलगा दिसतोय की ज्याच्या हाताला प्लास्टर लागलेला आहे आणि तो मुलगा असं म्हणतोय की पोलिसांनी आम्हाला खूप मारलं, काही पोलीस जातीवरून शिव्या देत होते असंही हा मुलगा म्हणला. म्हणजे लक्षात येतं की पोलिसांचं हे जे काही कोम्बिंग ऑपरेशन नावाने चाललेलं होतं हे कुठल्या तरी एका पर्टिक्युलर म्हणण्यापेक्षा शेड्यूल कास्ट या जातीप्रती असलेला राग व्यक्त करण्यासाठी चाललेलं होतं का असं वाटतंय. कारण हा मुलगा सरळ म्हणला की पोलीस आमच्या जातीचं नाव घेऊन मारत होते रट्टे. बरं, आता आपले देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, ते म्हणतात की कुठल्याही प्रकारची मारहाण झालेली नाहीये, पोलिसांनी मारलेले नाहीये कुणालाही, असं आपले देवेंद्र फडणवीस म्हणाले, मुख्यमंत्री म्हणालेले आहे. मुख्यमंत्री एवढा मोठा माणूस म्हणतोय म्हणल्यावर खरं असेल असं जर पाहिलं तर आता परभणीला जे लोक भेट देत आहे, दहा पंधरा दिवस झालेले ही गोष्ट होऊन आणि तरी सुद्धा अजूनही लोकांच्या पाठीवरचे, पोटावरचे, बायकांच्या अंगावरचे व्रण गेलेले नाही आहेत.
माझ्या फेसबुकवरच्या फ्रेंड आहेत धम्मसिंगिनी म्हणून, त्या सुद्धा परभणीमध्ये आहे आणि त्या गेल्या दोन तीन दिवसापासून बऱ्याच गोष्टी लिहित आहेत. त्या सुद्धा म्हणतात, त्यांनी एक फोटो दाखवलाय की त्याच्यामध्ये एक बाळातीन बाई आहे, सव्वा महिन्याचं मूल आहे तिच्या हातामध्ये, त्यांच्या घराचे दरवाजे तोडलेले आहेत पोलिसांनी. आता देवेंद्र फडणवीस जर म्हणतात की पोलिसांनी कुठल्याही प्रकारचे नुकसान केलेले नाही, कुणालाही का काठीने मारलेले नाही, असं जर पोलीस आपले देवेंद्र फडणवीस म्हणतायत, तर मग धम्मसंगिनी ताई विचारतात की मग या सव्वा महिन्याच्या बाळातीन बाईनी आपल्या स्वतःच्याच घराचा दरवाजा फोडला का, स्वतःच्याच बाथरूमचा दरवाजा फोडला का? हे जे लोकांचे फोटो तुम्हाला दिसत आहेत हे हे मारहाण कोणी केलेली आहे परभणीमधल्या भीम मोहल्ल्यामध्ये? जो एक व्हिडिओ दिसतो ज्याच्यामध्ये पोलीस डायरेक्ट रिक्षाला मारताय, ते काय आहे, याच्यावरून काय लक्षात येत आहे? आणि राहुल गांधी आज म्हणाले, ते म्हणतात की ह्याच्यावरून क्लिअर कट दिसतंय की यांना जातीला धरून मुद्दामून शेड्यूल कास्ट ला टार्गेट करायचं होतं, आणि कारण की शेड्यूल कास्ट मधली मॅक्सिमम जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारी आहे. खर तर हा अख्खा भारतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा आहे. ज्या ज्या लोकांचं आंबेडकरांवर प्रेम आहे, जे जे लोक या भारताचे खरे नागरिक स्वतःला समजतात, ते सगळे लोक त्या दिवशी संविधान विटंबना झाली म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आलेले होते. त्याच्यामध्ये Somnath suryavanshi होता, त्याला अटक केली आणि मारलं, आणि त्याची आई सांगते की हे असं झालेलं आहे. राहुल गांधींनी चर्चा केली, तिथे बसले, त्यांच्या फॅमिली सोबत बोलले. काही लोक म्हणतात की हे राजकारण आहे. जर तुम्ही याला राजकारण म्हणत असाल ना, तर असं राजकारण केलं पाहिजे. खोटं राजकारण करण्यापेक्षा असं खरं राजकारण, ज्या ठिकाणी मर्डर झालेलं आहे, कुणाचं तरी नुकसान झालेलं आहे, या ठिकाणी जाणं हे विरोधी पक्ष नेत्याचं कामच असतं. विरोधी पक्ष नेते म्हणजे कोण असतात, तर ती जनतेचा आवाज असतो. जसं सत्ता असते, सत्ता काहीतरी काम करते, मात्र सत्तेचं ज्या ठिकाणी लक्ष नसतं, सत्तेतली लोक ज्या ठिकाणी चुकीचे कामं करतात त्यांचा आवाज कोणी करायचा? सत्तेवाले तर करणार नाही, कारण की ते स्वतःच त्रास देत आहेत. मग विरोधी पक्षाचं ते काम असतं की या लोकांचा आवाज बनणं, ज्यांचा आवाज तिथे पोहोचत नाही त्यांचा आवाज बनणं, तो जनतेपर्यंत पोहोचणं. आणि राहुल गांधी यांनी ते काम केलं. या ठिकाणी फक्त राहुल गांधी नाही, मी तर म्हणते महाराष्ट्रातल्या प्रत्येक नेत्यांनी भेट द्यायला पाहिजे. खरं म्हणजे शरद पवारांनी पण काल भेट दिली, या फॅमिलीला भेट दिली. Sharad pawar बीडला सुद्धा जाऊन आले. आणि शरद पवारच नाही, मी म्हणते बाकीच्या सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी जाऊन येणं गरजेचं आहे. फक्त स्वतःचे फोटो काढून घेणे किंवा आम्ही काहीतरी मदत देतोय, चेक देतोय अशा प्रकारचे बहाणे न करता जेव्हा अशा गोष्टी होतात त्या ठिकाणी खरोखर त्या फॅमिलीला गरज असते, त्या फॅमिलीला अर्थात त्यांचा मुलगा वापस नाही येणार आहे, मात्र जेव्हा हे होतं तेव्हा कुठेतरी या व्यवस्थेवरचा, इथल्या राजकारणावरचा, इथल्या लोकशाहीवरचा विश्वास वाढतो, विश्वास टिकून राहतो की नाही ठीक आहे, काही लोक आहेत संवेदनशील.
असे नाही आहेत सगळे लोक की जे म्हणतात की नाही नाही पोलिसांनी काहीही केलं नाहीये. जेव्हा आपले मुख्यमंत्री म्हणतात की पोलिसांनी काहीही केलं नाहीये आणि हे फोटो तुम्ही पाहता, त्या मातेचं रडणं तुम्ही ऐकता, तेव्हा तुम्हाला खरोखर काय कळतं? तुम्हाला असं वाटत नाही का की एकतर मग त्यांच्या पाठीवरचे व्रण खोटे आहेत किंवा मग आपले मुख्यमंत्री, मग याच्यापैकी कोण खोटं आहे? मला असं वाटतं की जनता म्हणून आपल्या सगळ्यांना ते कळलेलं आहे
पंद्रह तारीख को रविवार के दिन सुबह नौ बजे फोन आया कि आपके आपका लड़का हार्ट अटैक से डेथ हो गया उनका, आप परभणी में आइए सिविल हॉस्पिटल में और बॉडी लेके जाइए.
मेरे लड़के को कुछ रोग नहीं था, कुछ नहीं था, मेरे को मालूम था.
हाँ, ड्रिंक, हाँ, ड्रिंकिंग नहीं, कुछ नहीं, स्मोकिंग नहीं, कुछ नहीं.
एकदम मेरा लड़का कोरा था, उसको मारा, उसको मार पीट के उसका प्राण लिया, मेरे को ये मालूम था.
भाई तो पूरा मारा।
मुख्यमंत्री साहब फडणवीस साहब ने उन्होंने तो ऐसा स्टेटमेंट किया है कि हमारे पुलिस वाले मारे नहीं उनको, हार्ट अटैक की वजह से डेथ हो गया है. गलत स्टेटमेंट दिया है सब.
नहीं, अगर आपके भाई ने पत्थर भी फेंका हो तभी मर्डर तो नहीं कर सकते.
हम्म, हम्म,
हाँ, नहीं कर सकता.
सही बात.
सारे के सारे लोगों को चोट लगी है, उसकी बॉडी पे चोट लगी है, तो चीफ मिनिस्टर कैसे बोल रहा है कि चोट नहीं लगी है, मारा नहीं?
सर, क्योंकि जब हम बात बता रहे विधानसभा में,
जब मैं सर जेल से बाहर आया ना, तब की निशान है। और जाति पे गाली दे रहे थे पुलिस वाले उन्हें।
युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था. ये सेंट परसेंट कस्टोडियल डेथ है, पुलिस ने इनकी हत्या की है और चीफ मिनिस्टर ने असेंबली में पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है. चीफ मिनिस्टर जिम्मेदार है, जल्दी से जल्दी कार्रवाई शुरू होनी चाहिए.
आणि हे कळवत राहणं जनतेला मला असं वाटतं की एक सुजाण नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे. आज राहुल गांधी यांनी भेट दिली, ही भेट अत्यंत महत्वाची होती आणि या ठिकाणी जे राहुल गांधींनी स्टेटमेंट दिलेलं आहे अत्यंत निर्भयपणे, पत्रकार विचारत होते तुम्ही राजकारण करताय, तुम्ही कशाला गेलात, राहुल गांधी म्हणतात की हे मनुवादी विचारसरणी दाखवणारं आहे, हे सरकार मनुवादी विचारांचं आहे आणि म्हणून हे अशा प्रकारे मुद्दामून भीम मोहल्ल्यामध्ये जाऊन ज्या ज्या ठिकाणची मुलं शिकलेली आहेत, जी मुलं आता शिकत आहेत, उमेदीचे वर्ष आहेत त्यांची, पीएचडी करतायत, ग्रॅज्युएशन करतायत, पोस्ट ग्रॅज्युएशन करतायत, बाहेरचे फेलोशिपला अप्लाय करतायत, बाहेरच्या विदेशामध्ये जाण्याची स्वप्न पाहत आहेत, इथल्या मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीजमध्ये शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतायत, अशा सगळ्या उमेदीमध्ये असणाऱ्या तरुणांना कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली घराघरामध्ये जायचं, शोधायचं, बघायचं, बघूनच कळतं कोण शिकलेलं आहे, कोण शिकत आहे, कोणामध्ये किती धमक आहे, चेहऱ्यावरून पोलिसांच्या लक्षात येतं, त्यांना धरायचं, आत टाकायचं. त्यांची काही उमेदीची वर्ष आज जर का या दोनशे लोकांना परभणीमध्ये अटक केलेली आहे, कोण आहेत हे दोनशे लोक? अरे ज्या लोकांचे व्हिडिओमध्ये चेहरे दिसतात त्यांना नक्कीच अटक करा. ते जे चार पाच लोक दिसतात ना, दुसऱ्यांची गाडी फोडतायत, ते काय बोर्ड फोडतायत, त्यांना अटक करा. काय शिक्षा असेल, काय कायदा असेल त्याच्यानुसार शिक्षा करा. पण जे लोक कुठल्याही प्रकारचा दगड हातात घेत नाहीये, जे लोक फक्त रस्त्यावर संविधान आणि जय भीम म्हणण्यासाठी उतरले होते, त्या लोकांना अटक करण्यामागचा हेतू काय आहे?
या पिढीने शिकू नये, पुढे जाऊ नये, पुढे गेल्याच्या नंतर हे काय करणार, तर आपल्या बाबासाहेबांनी काय सांगितलं याचा प्रचार करणार, बाबासाहेबांनी हिंदू धर्म त्यागला होता हे सांगणार, बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली होती हे सांगणार, बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल आणलं होतं हे सांगणार, बाबासाहेबांनी काय काय केलं होतं हे सांगणार, या देशाला काय करणं गरजेचं आहे हे सांगणार, तळागाळातल्या लोकांचा आवाज बनणार, म्हणून या लोकांना अटक केलेली आहे का, असा प्रश्न आज पडतो आहे. आणि मला असं वाटतं आपण सगळ्यांनी हा प्रश्न विचारला पाहिजे की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही काय बोलताय, तुम्हाला हे फोटो दिसत नाहीत का? तुमची ती जबाबदारी होती मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी जाणं. इकडे तिकडे तुम्ही पार्ट्या करतानाचे तुमचे काय बसलेले आहात बफेमध्ये, छान हसत खेळत आहात, हे फोटो दिसतंय. महाराष्ट्राच्या मध्ये जर काही इतकी मोठी घटना झाली असेल, तिकडे संतोष देशमुखांची हत्या झालेली असेल, तर मला असं वाटतं की या सत्तेमध्ये बसलेल्या नेत्यांचे असे हसत खिदळत फोटो येणं हे अपेक्षित नाही आहे. निदान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनल्यावर तरी ते नसतात, सामान्य नागरिक असतात तर काही नसतं. पण आज या ठिकाणी राहुल गांधी यांची ही जी भेट होती ती मला अत्यंत महत्त्वाची वाटते, म्हणून मला हे तुम्हाला सांगावं वाटलं आणि जनता म्हणून आपण ते काम केलं पाहिजे. थांबते. तुम्हाला या सगळ्या गोष्टीबद्दल काय वाटतं कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि कोण खोटं बोलतंय हे मला पहिले सांगा. धन्यवाद.